नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं दोन डिसेंबरचे dinvishesh या सत्रात स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. जाणून घेऊ दोन डिसेंबरचे dinvishesh. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली एनरॉन या कंपनीने दिवाळखोरी जाहीर केली होती. दोन डिसेंबर एकोणावीसशे नव्याण्णव रोजी काळा पैसा अधिकृत व्यवहारात आणण्यास प्रतिबंध करणारे आणि परकीय चलन व्यवस्थापन करणारे फेमा ही दोन विधेयके लोकसभेत मंजूर झाली होती. आजच्याच दिवशी एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये भारताचे सातवे पंतप्रधान म्हणून विश्वनाथ प्रताप सिंग यांनी सूत्रे हाती घेतली होती. दोन डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बेनझीर भुट्टो यांनी पाकिस्तानच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. कोणत्याही मुस्लिम राष्ट्राच्या पंतप्रधान बनणाऱ्या त्या पहिल्या महिला होय. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहात्तर रोजी फिडेल कॅस्ट्रो क्युबाचे अध्यक्ष झाले. दोन डिसेंबर एकोणावीसशे एकाहत्तर रोजी Abu Dhabi, Ajman, Fujairah, Sharjah, Dubai आणि उम अल क्वेन यांनी मिळून युनायटेड अरब एमिरातची स्थापना केली. दोन डिसेंबर एकोणावीसशे बेचाळीस रोजी योगी अरविंदांच्या अरविंद आश्रमाची पॉंडिचेरी येथे स्थापना झाली. दोन डिसेंबर एकोणावीसशे बेचाळीस रोजी एनरिको फर्मी याने प्रथमच शिकागो येथील अणुभट्टीत अणुविभाजनाची शृंखला अभिक्रिया अर्थात चेन रिॲक्शन नियंत्रित करण्यात यश मिळवले. यामुळे अणुऊर्जेचा विधायक उपयोग करण्याचे दालन खुले झाले. आजच्याच दिवशी चौदाशे दोन मध्ये लाईपझिग विद्यापीठ सुरू झाले. दोन डिसेंबर एकोणावीसशे एकोणसाठ रोजी अभिनेता बोमन इराणी यांचा जन्म झाला. दोन डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी क्रिकेटपटू धीरज परसाना यांचा जन्म झाला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे सदतीस साली लोकसभेचे सभापती, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा जन्म झाला होता. दोन डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजी दिवशी एकोणीसशे पाच साली चतुरस्त्र साहित्यिक, कवी व पत्रकार, पद्मश्री विजेते व सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार विजेते अनंत कानेकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चार मे एकोणीसशे ऐंशी रोजी झाला होता. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी पहिल्या महायुद्धातील भारतीय पायलट इंदर लाल रॉय यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू बावीस जुलै एकोणीसशे अठरा रोजी झाला होता. दोन डिसेंबर अठराशे पंचावन्न रोजी कायदेपंडित, समाजसुधारक, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सर नारायण गणेश चंदावरकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चौदा मे एकोणीसशे तेवीस रोजी बंगळुरू येथे झाला. दोन डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी आंध्र प्रदेशचे अकरावे मुख्यमंत्री, उत्तर प्रदेशचे राज्यपाल, पंजाबचे, राजस्थानचे, तमिळनाडूचे राज्यपाल एम चेन्ना रेड्डी यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे एकोणावीस रोजी आंध्र प्रदेश येथे झाला.
आजच्याच दिवशी एकोणावीसशे ऐंशी रोजी पाकिस्तानचे चौथे पंतप्रधान चौधरी मुहम्मद अली यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म पंधरा जुलै एकोणावीसशे पाच रोजी झाला होता. दोन डिसेंबर एकोणावीसशे सहा रोजी कालजंत्रिकार शालिवाहन शक व तिथी आणि ख्रिस्ती सन यांचा मेळ घालण्याचे कोष्टक तयार करणारे विज्ञान प्रसारक लेखक बाळाजी प्रभाकर मोडक यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म एकवीस मार्च अठराशे सत्तेचाळीस रोजी झाला होता. दोन डिसेंबर पंधराशे चौऱ्याण्णव रोजी नकाशाकार, गणिततज्ञ आणि तत्वज्ञ गेरहार्ट मर्केटर यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म पाच मार्च पंधराशे बारा रोजी झाला होता. हे होते दोन डिसेंबरचे dinvishesh. आजचे dinvishesh हे सत्र कसे वाटले हे आमच्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. पुन्हा भेटूया पुढच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.